नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की शेतकरी बांधवांना त्या विषयात अडचणी आल्या होत्या आणि ही काय अपडेट आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आहे जॉईंट सर्वे संदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जॉईंट सर्वे संदर्भात सगळ्या जे अडचणी आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लेन करणार आहोत, त्यासाठी शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जॉईंट सर्वे कधी करायचा असतो त्याच्यावरती थोडंसं आपण बोलूया. तर तुमचं जेव्हा वेंडर सिलेक्शन होतं, तुमच्या आवडीचा तुम्ही वेंडर निवडता, वेंडर निवडल्यानंतर तुम्हाला काही दिव दिवसानंतर जॉईंट सर्वेचं ऑप्शन येतं, ठीक आहे. आणि जॉईंट सर्वेचं ऑप्शन आल्यानंतर जॉईंट सर्वे कोण करतं आणि त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी असतो, तर शेतकरी बांधवांनो जॉईंट सर्वेमध्ये एक शेतकरी असतो, त्यांच्यासोबत एक एम एस सी बीचा कर्मचारी असतो आणि कंपनीचा एक वेंडरचा माणूस असतो, ठीक आहे. तर हे मिळून सगळं तुमची पाहणी करतात, त्याचा अहवाल करतात आणि तुमचा जो सर्वे आहे, जॉईंट सर्वे आहे तो अप्रूव्ह करतात आणि अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डरच्या प्रोसेससाठी पुढं पाठवला जातो, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे झालं अप्रूव्हची प्रोसेस. आणि जर तुमचा जॉईंट सर्वे रिजेक्ट झाला तर तुम्हाला काय करावं लागणार आहे त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर जॉईंट सर्वे रिजेक्ट होण्याची कारणं त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो का असे काही शेतकरी बांधवांना आपल्याला प्रश्न टाकला होता, पण ते जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो का, तर जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो. त्याचं कारण काय आहे की जर तुमच्या तुम्ही जे डेटा दिला आहे त्या डेटामध्ये जर तुम्ही चुकीचं काही माहिती दिली असेल तर तुम्ही तुमचा अर्ज आहे ते रज म्हणजे तुमचा जॉईंट सर्वे रिजेक्ट होऊ शकतो. तर जॉईंट सर्वे रिजेक्ट होणं कसा होतो, तर समजा तुमच्या साधवा तुमची फॉर्म भरताना तुम्ही बोरवेल लिहिला आहे पण तुम्ही आता दाखवताना तुम्ही विहीर दाखवताय, अशा स्थितीमध्ये तुमचा जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो. अशा इतर कारणंसुद्धा असू शकतात त्याच्यामध्ये. तर हे झालं रिजेक्टचं कारण. आणि रिजेक्ट झाल्यानंतर काय करावं, तर शेतकरी बांधवांनो रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे अर्ज आहे ते ठीक करून त्याची क्वेरी नीट करून तुम्हाला एम एस सी बीच्या मेलवरती तुम्हाला ती मेल करायचा आहे आणि प्रूफसहित तुम्हाला मेल टाकायचा आहे आणि मेल कम्युनिकेशनने तुमची तिथं चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये परत जॉईंट सर्वे तुमचा होईल, ठीक आहे. जॉईंट सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर किती दिवसात येते, तर जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमची वर्क ऑर्डर एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये येते आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तुमचं जी प्रोसेस आहे, तुमचा फॉर्म आहे ते डायरेक्टली तिथे एम एस सी बीकडे गेल्यानंतर एम एस सी बीचं काम संपतं आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस चालू होते, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वे संदर्भात खूप शेतकऱ्यांना माहिती पाहिजे होती, ती माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. तर काही शेतकरी बांधवांचे प्रश्न होते की जॉईंट सर्वे करण्यासाठी लाईनमॅन पैसे मागतायत, तर जॉईंट सर्वेसाठी पैसे मागतायत का, त्याचा व्हिडिओ पण आपण लाईनमॅनसोबत बोलून करणार आहोत. आणि जॉईंट सर्वे <clears throat> झाल्यानंतर किंवा जॉईंट सर्वेच्या अगोदरची काय प्रोसेस आहे ती तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून मी पाहण्याचा प्रयत्न केला. आणि जॉईंट सर्वेसाठी कॉल येतो का, तर जॉईंट सर्वेसाठी कॉल येतो का, मॅसेज येतो का, असे पण शेतकरी बांधवांचे प्रश्न होते. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला मेसेज पण येतो, कॉल पण येतो आणि तो कॉल तुम्हाला कंपनी किंवा एम एस सी बीचा माणूस पण करू शकतो आणि तुम्ही ते एकदा म्हणजे तुम्हाला ते माहीत होऊन जाईल की कॉल आल्यानंतर काय असतं ते. मॅसेज आल्यानंतर तुम्ही वेट करा, मग तुम्हाला डायरेक्टली मेसेज येईल की तुमचं वेंड म्हणजे जॉईंट सर्वेची प्रोसेस सुरू होत आहे आणि तुम्हाला तिथे लाईनमॅनचा नंबर बी येईल जॉईंट सर्वेमध्ये. आणि ते मॅसेज तुम्हाला मॅसेजनंतर तुम्हाला काही आठ दिवसानंतर पंधरा दिवसानंतर सुद्धा तुम्हाला कॉल येऊ शकतो. आम्ही जॉईंट सर्वेसाठी येत आहे. काही शेतकरी बांधवांना पंधरा वीस दिवस लागतात. काही शेतकरी बांधवाच्या कमेंट पण आल्या की मॅसेज येऊन जॉईंट सर्वे होऊन म्हणजे जॉ कंपनी निवडून आठ दिवस झाले तरी जॉईंट सर्वेचा ऑप्शन आला नाही, मॅसेज आला नाही. तर जॉईंट सर्वे झाल्या म्हणजे सॉरी जे तुमचं कंपनी निवडल्यापासून तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन पंधरा दिवस, आठ दिवस, वीस दिवस असे इतके दिवस लागू शकतात. जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वेच्या प्रोसेसमध्ये जे लाईनमॅन आहे ते तुमची तो पूर्ण ह्याची चौकशी करतात, तुमचं सोलारची जागाची इन्फेक्शन करतात, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय क्वेरी आढळली तर ती अर्जामध्ये नमूद करतात, ते रिपोर्ट एम एस सी बीला पाठवतात, एम एस सी बी ती प्रोसेस करते. ठीक आहे, अशा काही तांत्रिक बागी बाबी आहेत जे तुम्हाला पुढं सोलारच्या अर्ज केल्यानंतर तुम्हाला कळतीलच. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वेळ का लागतोय हे सगळी प्रोसेससाठी, तर शासनानं सांगितलेलं आहे की पटकन ह्या जी योजना आहे ते सरळ सोप्या पद्धतीने करण्याचे काम चालू आहे. आणि पण सध्या तर कुठला सोपी पद्धत आढळत नाही, सध्या अवघडातच जात आहेत शेतकरी बांधवांचे महिना महिना वर्ष वर्ष पैसे वापरून सुद्धा त्यांना ते अर्ज भे म्हणजे सोलार भेटत नाही. डार्क वॉटरच्या इश्यूमुळे सुद्धा ते पैसे परत दिले जातात, वर्षभर पैसे वापरून पुन्हा परत दिले जातात, ते पैसे वर्ष दीड वर्षाला परत भेटतात. असे काही अनेक समस्या आहेत ते शेतकरी बांधवांना अडचणी येत आहेत. आणि सध्या जे सभागृह आहे आपलं विधानसभेचं, त्याच्यामध्ये सुद्धा काही मंत्रिमंडळांनी, मंत्री महोदयांनी, आमदारांनी ही चर्चा उठ म्हणजे चर्चा केली की जॉईंट सर्व्हिससाठी पैसे घेतात, पैसे घेतल्यानंतर शेतकऱ्यांची फसवणूक करतात, वर्षभर पैसे वापरतात आणि काही कारण देतात की जॉईंट तुमचं डार्क वॉटरशेडमध्ये गाव नाही, गाव आहे, असे काही कारणं देऊन शेतकऱ्यांना जे आहे त्यांची फसवणूक करतात आणि शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम हे शासन करत आहे, असे सुद्धा विधान परिषदेमध्ये चर्चा झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठली माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि शेतकरी संदर्भात काही तुम्हाला प्रश्न असतील, काही क्वेरीज असतील, काही अडचणी असतील ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट किंवा सोलार असेल किंवा शेतकऱ्याच्या अडचणी म्हणजेच पिका पीक विमा असेल, अनुदान असेल, फार्मर I D असेल, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, इतर संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि शेतकऱ्याच्या कुठलीही अडचण असेल ती आम्हाला तुम्ही शेअर करा आणि आम्ही त्याच्यावरती प्रश्न आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करू आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची जे काम आहे ते सध्या भारतामध्ये म्हणजेच आपल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप वेगाने चालू आहे. आणि जे अक्षय सोलार अक्षय जे प्रकल्प आहे जे नरेंद्र मोदींनी हे आणलेला आहे त्याच्यामध्ये आता सगळीकडे शेतकऱ्यांना जे वीज आहे ते विजेचा वापर कमी करून सोलारवरती वापर वाढवावा याच्यासाठी हा प्रकल्प आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आता हे सोलार भेटणार आहे, कंपल्सरीच होईल पुढील काही काळामध्ये. आणि त्याच्यासाठी तुम्हाला शासकीय योजना असतील त्या संदर्भात तुम्हाला शेतकऱ्यांना जे अनुदान असेल, विमा असेल, नाही तर शासकीय कुठल्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आता फार्मर I डीसुद्धा लागणं गरजेचं लागणार आहे, ते अनिवार्य होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ कुठल्याही जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठला पंप निवडलाय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.